नमस्कार, मी kangane sir. आजची katha नको त्याची संगत. फार दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. संत महात्मे तुकाराम महाराज एका झाडाखाली भजन करत बसले होते. तिथून जवळूनच एक रस्ता होता. चार चोर त्या रस्त्यानं जात होते. चोर जात असताना त्या चोरांनी पलीकडच्या गावामध्ये एका श्रीमंत घरी आज रात्री चोरी करण्याचं ठरवलं होतं. तुकाराम महाराज भजन करत होते. चोरांकडेही थोडा वेळ होता. जाता जाता तुकाराम महाराजांची मजाक करावी म्हणून ते चार चोर त्या झाडाखाली गेले आणि महाराज त्या भजनामध्ये गुंग होते. त्यांचा इना आणि चपुळ्या वाजवत त्या ठिकाणी ते बसलेले होते. त्यांचं फारसं लक्षही नव्हतं या माणसांकडे. परंतु या चोरांनीच तुकाराम महाराजांचं भजन बंद केलं आणि त्यांच्याशी विषय काढला की चल तूही तुकाराम आमच्यासोबत चोरी करायला चल. तुकाराम महाराज हसू लागले, अरे अद्याप मला चोरी कशी करावी हे सुद्धा माहिती नाही आणि तुम्ही मला चोरी करायला घेऊन चाललात. पण ते चार चोर ऐकायला तयार नव्हते. तुकाराम महाराजाच्या हाताला त्यांनी पकडलं आणि ओढत ताडत त्या घरापर्यंत. रात्रीची वेळ झाली होती, अंधारकीट पडला होता. तुकाराम महाराजांचा इनापिना तो चपुळ्या त्या चोरांनी फेकून दिल्या आणि दोन चोर वरी भिंतीवरती चढले आणि दोघांनी तुकाराम महाराजांना खालून उचललं आणि भिंतीवरती ओढून घेतलं. तसंच ओढत ताडत आत नेलं. तुकाराम महाराज विचार करत होते, नको हे काय राशीला आलंय. परंतु इलाज नव्हता, कारण ते चौघे जण होते आणि महाराज एकटेच होते. घरामध्ये शिरलेले आहेत, भिंतीवरून आत उतरले, घरामध्ये शिरले आणि चोर चोरी करण्याच्या उद्देशानं घरामध्ये कुठे काय ठेवलेलं आहे हे शोधत होते. महाराजांना त्या चोरीशी काही घेणं देणं नव्हतं. महाराज बिचारे भूक लागली म्हणून त्या घरामध्ये असलेल्या स्वयंपाक खोलीमध्ये गेले. स्वयंपाकमध्ये नुकताच जेवण खाऊन आटपून सगळेजण झोपले होते. त्या स्वयंपाक खोलीमध्ये एक म्हातारी झोपत होती आणि ती म्हातारी त्या ठिकाणी झोपलेली, खाटेवरती झोपलेली होती आणि त्या म्हातारीला सुद्धा झोप लागली होती. घरातले तसे सगळेच झोपलेले होते. चोर इथं तिथं काय ठेवलेलं आहे ते शोधत होते. कपाट असेल, डब्बा असेल, कुठे काय जिथं जिथं ठेवण्यासारख्या जागा आहेत तिथं तिथं चोर सोनं नाणं शोधत होते, पैसा आदला शोधत होते.
चार चोर चोरीमध्ये गुंग झाले होते. महाराजांना खाण्याची भूक लागल्यामुळे ते स्वयंपाकघरात खाण्यासाठी काही आहे का ते बघत होते. तेवढ्यामध्ये झाला असं की म्हातारी एका कुशीवरती झोपलेली होती. तिनं कुस बदलण्यासाठी आळस दिला आणि दुसऱ्या कुशीवरती झाली. उशाखाली असलेला हात त्या म्हातारीचा सहज बाजेच्या बाजूला आला, खाटेकडं आला आणि तो तळहात वरी आला आणि तो महाराजाच्या दिशेनं. महाराज त्या स्वयंपाकघरात गेलेलेच होते. त्या ठिकाणी सगळं काही झाकून पाकून ठेवलेलं होतं, पण थोडा शिरा केलेला त्या चुलीवरती कढईमध्ये तसाच राहिला होता आणि तो लक्ष नाही म्हणून त्याच ठिकाणी तो शिरा इसरला होता. महाराजांच्या जिभेला पाणी सुटलं आणि त्यांना बरं वाटलं, अरे आपल्याला शिरा खायला मिळतो. म्हणून महाराजांनी काय केलं, तिथलीच एक परात घेतली आणि त्या कढईमधलं ते चमच्यानं सगळं शिरा ताटामध्ये घेतला आणि महाराज खाण्यामध्ये गुंग झाले. महाराजांना वाटलं बरं झालं, पोटाचं तरी भागलं आणि महाराज शिरा खाऊ लागले. तेवढ्यात म्हातारीनं कूस बदलली होती आणि हात महाराजांच्या बाजूला तिचा पडला होता आणि हात असा बाजूला पुढे केल्यामुळे महाराजांना असं वाटलं की म्हातारी शिरा मागते. आता नुकताच स्वयंपाक करून जेवून खाऊन झोपलेले होते. अजून चुलीतला बरोबर इस्तूही इजला नव्हता, तो शिरा गरम होता आणि महाराजाला असं वाटलं की म्हातारी शिरा मागते, म्हणून महाराजांनी चमच्यानं होता नव्हता त्या कढईतला शिरा घेतला आणि म्हातारीचा तो गरम गरम शिरा हातावरती. त्याला वाटलं महाराज तुकाराम महाराजांना असं वाटलं की म्हातारी शिरा मागते आणि म्हणून तो चमचाभर शिरा म्हातारीच्या हातावर टाकला. जसा म्हातारीच्या हातावर शिरा पडला तसे म्हातारीच्या हाताला चटके बसायला सुरुवात झाली आणि म्हातारी उठून बसली आणि जोर जोरात ओरडायला लागली. तिनं बोंब ठोकली आणि सगळं घर जागं केलं. सगळं घर जागं झालेलं आहे. घरातले माणसं, लहान लेकरं, म्हातारे सगळे उठून बसले. म्हातारी का ओरडती, धावपळ सुरू झाली आणि त्यातच ते घरामध्ये चार चोर चोरी करणारे दिसून आले. चार चोर दिसल्यानंतर घरातल्यांनी त्यांना पकडलं. आरडाओरडा झाला, आजूबाजूचे माणसं आले, चारही चोर पकडले गेले आणि बेदम त्यांना मारहाण झाली. खूप घायाळ चोर झाले आणि पोलिसांच्या त्या चोरांना स्वाधीन करण्यात आलं. मित्रांनो, गोष्ट अशी आहे की या ठिकाणी नको त्याची संगत केली. तुकाराम महाराजाची संगत चोरांनी केली तर चोर पकडल्या गेले आणि म्हणून नको त्याची संगत जर केली तर ते घातकच ठरतं. या गोष्टीचा तात्पर्य आहे की आपली मैत्री करत असताना, दोस्ती करत असताना, संगत करत असताना योग्य विचारांच्या आणि आपल्याच विचारांच्या माणसाशी करा, अन्यथा आपल्याला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. इथे गोष्ट थांबवतो. आवडली तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.